एका दिग्दर्शकाची अभिनेत्रीकडून विचित्र मागणी. एका बहुचर्चित चित्रपटाच्या सीनसाठी चक्क अभिनेत्रीला खरोखर लघवी करण्यास सांगितलं. हा चित्रपट नेमका कोणता? या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि अभिनेत्री आहे तरी कोण? आणि तो सीन केला तरी कसा? हा सगळा प्रकार काय आहे? काय नेमका किस्सा आहे? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा किस्सा आहे shaitan या चित्रपटामधील. अजय देवगण आणि आर माधवन यांच्या मुख्य भूमिकेतील shaitan चित्रपटात अभिनेत्री जानकी बोडीवालाने तिच्या अभिनयानं सर्वांना थक्क केलं होतं. हा गुजराती हॉरर चित्रपट वाशचा हिंदी रिमेक होता आणि मूळ चित्रपटात सुद्धा जानकीनं ही भूमिका साकारली होती. मूळ चित्रपटात तिने ही भूमिका इतकी उत्तम प्रकारे साकारली की निर्मात्यांनी जानकीला रिमेक चित्रपटासाठी देखील कास्ट करायचं ठरवलं होतं. अभिनेत्री जानकी बोडीवालाने shaitan चित्रपटाबाबत बोलताना सांगितलं की दिग्दर्शकाने तिला विचारलं होतं की ती एका दृश्यासाठी तिच्या कपड्यांमध्ये प्रत्यक्षात लघवी करू शकते का? मात्र तो सीन झाला की नाही याबद्दल जानकीनं उघडपणे सांगितलं आहे. आता या चित्रपटात तो लघवीचा सीन कोणता होता? तुम्ही जर हा चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच आठवलं असेल. तर चित्रपटात एक दृश्य आहे जिथे जान्हवी म्हणजेच जानकीचं पात्र जी एका तांत्रिकाच्या जादूच्या प्रभावाखाली येते, ती इतकी असहाय्य असते की ती तिच्या कपड्यांमध्ये लघवी करते. या दृश्यासाठी दिग्दर्शक कृष्णदेव याज्ञिक यांनी जानकीला विचारलं की या दृश्यासाठी ती खरोखरच तिच्या कपड्यांमध्ये लघवी करू शकते का? जानकीने यावर लगेच सहमती दर्शवली, कारण तिच्या मते ही एक अभिनय म्हणून एक अनोखी संधी होती. जानकी बोडीवालाने फिल्मफेअरला दिलेल्या मुलाखतीत बोलताना चित्रपटातील हा सीन तिच्यासाठी सर्वात खास कसा होता याची संपूर्ण कहाणी सांगितली. तांत्रिकाच्या जादूने ग्रस्त असलेल्या मुलीच्या भूमिकेबद्दल बोलताना जानकी बोडीवाला म्हणाली, मी गुजराती व्हर्जन केलं होतं आणि मला तिथेही तोच सीन करायचा होता. जेव्हा आम्ही कार्यशाळा घेत होतो तेव्हा दिग्दर्शक, जो खरोखरच एक चांगला माणूस आहे, त्याने मला विचारलं, तू खरोखर हे करू शकतेस का? हे एक विचित्र दृश्य आहे, याचा मोठा परिणाम होईल. हे जाणून मला खूप आनंद झाला. तेव्हा ती म्हणाली, मला आवडेल. एक अभिनेत्री म्हणून मला पडद्यावर हे करण्याची संधी मिळते, असं काहीतरी जे यापूर्वी कोणीही केलं नाहीये, कारण त्याचा खूप मोठा प्रभाव पडेल आणि मी त्याबद्दल खूप आनंदी होते. एक अभिनेत्री असल्यानं मला पडद्यावर ते करण्याची संधी मिळते, असं काहीतरी जे यापूर्वी कोणीही केलेलं नाहीये, असंही अभिनेत्री म्हणाली. आता चित्रपटाच्या शूटिंगबद्दल बोलायचं झालं तर जेव्हा शूटिंग सुरू झालं तेव्हा वेगवेगळे आव्हानं उभी राहिली की जानकी आणि दिग्दर्शक कृष्णदेव जे विचार करत होते ते करणं जवळजवळ अशक्य आहे. जानकीनं सांगितलं की या दृश्यामुळेच मी या चित्रपटाला होकार दिला. हा चित्रपट करण्यामागचं ते पहिलं कारण होतं. एक अभिनेत्री म्हणून ती याबद्दल उत्साहित होती, पण नंतर कलात्मक दृष्टिकोनातून ते अशक्य झालं आणि बरेच रिटेक करावे लागले.
जानकी म्हणाली, सेटवर हे करणं व्यावहारिकदृष्ट्या शक्य नव्हतं, म्हणून आम्हाला दुसरा मार्ग सापडला. चित्रपटातील या दृश्यासाठी नंतर एक सिम्युलेशन वापरण्यात आलं, जेणेकरून जानकी प्रत्यक्षात लघवी करत असल्याचं भासेल. तसेच आपण सर्वांनी पाहिलं, shaitan चित्रपटात अजय देवगण, आर माधवन, ज्योतिका आणि janki bodiwala यांचा दमदार अभिनय आहे. shaitan चित्रपटाचा संपूर्ण ट्विस्ट आणि रंगतदार वळणांनी भरलेला आहे आणि एक दमदार थरारक आहे. हा चित्रपट आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झाला होता. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला, तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.